नमस्कार, पल्लवी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे डिंकाचे फसवे लाडू. चला तर आपण साहित्य पाहूयात. डिंकाचे फसवे लाडू यासाठी आपण साहित्य घेतलेले आहे. 2 वाटी कणिक, 1 वाटी शुद्ध तूप, हे गावरान तूप आहे, 5 विलायची बारीक कुटून, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, याच्यामध्ये बदाम आणि काजू आहे, 1 वाटी जाड पोहे आणि 1 वाटी साखर. चला आपण कृतीला सुरुवात करूयात. गॅसवरती जाड बुडाची कढई ठेवलेली आहे, ती तापवली आहे. यामध्ये आपल्याला शुद्ध तूप हे टाकून घ्यायचे आणि यामध्येच आपल्याला हे ड्रायफ्रूट तळून घ्यायचे. हे ड्रायफ्रूट आता तळून घेतलेले आहेत, असं आपण काढून घेऊया. आणि याच तुपामध्ये आता आपण आणखीन थोडंसं जास्त तूप टाकूया. याच्यामध्ये आणखीन थोडंसं तूप टाकून घेऊयात. तूप आपल्याला चांगलं कडकडीत तापवायचं आहे. हे आता तूप चांगलं तापलेलं आहे. हे गावरान तूप आहे शुद्ध, त्याच्यामध्येच आपण लाडू बनवणार आहोत. त्याच्यामध्ये आपले जाडसर जे पोहे आहेत ते टाकून पाहायचे, अगदी आपले फुलून आले पाहिजेत पोहे. मी एक दोन टाकून बघते. चांगले खुसखुशीत असे पोहे तळून घ्यायचेत आपल्याला. त्याच्यामध्ये घालून आपल्याला डिंकाचे फसवे लाडू करायचे. डिंक न वापरता या पद्धतीने लाडू करायचे. आता या पद्धतीने मी पूर्ण पोहे तळून घेते. याच तापलेल्या तुपामध्ये आता सुरुवातीला आपण ड्रायफ्रूट तळून घेतले, त्यानंतर पोहे तळून घेतले आणि त्याच तुपामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकणार आहोत. हे 2 वाटी गव्हाचं पीठ आपण टाकणार आहोत.
अगदी पौष्टिक असे हे लाडू आहेत. थंडीच्या दिवसामध्ये वगैरे हे करून खायला काहीच हरकत नाही. आता आपण खरपूस होईपर्यंत असं हे भाजणार आहोत. याला 15 तरी मिनटं लागतील. कमी गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचे. त्यानंतर हे भाजल्यानंतर आपल्याला पीठ हे थंड करून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये सर्व जिन्नस मिसळायचे आहेत. गव्हाच्या पिठाचे लाडू असल्यामुळं एकदम पौष्टिक आहेत. आपण मैदा किंवा इतर कुठल्याही गोष्टीपासून केल्यास एवढा फायदा नाही होत, पण जसं गव्हाच्या पिठापासून त्याचा फायदा होतो. हे बघा, मध्यम गॅसवर आपण 10-15 मिनटं तरी भाजून घेतलेलं आहे. असा कलर बदललेला आहे ह्याचा, गव्हाचा पिठाचा कलर बदललेला आहे. आणि फुल गॅसवर भाजायचं नाही, कारण मग चांगले असे मऊसूत असे लाडू होत नाहीत. कमीच गॅसवरती सतत हलवत हे भाजून घ्यायचे आपल्याला. आता हे झालेलं आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊ आणि थंड व्हायला ठेवूयात. भाजून घेतलेले पीठ आपण या ताटलीमध्ये काढून घेतलं होतं आणि आता हे पूर्ण थंड झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारचं थोडंसं त्याला तूप आहे. आता आपण एका टोपल्यामध्ये हे करून घेऊयात, मिक्स करून घेऊ. हे ड्रायफ्रूट तळून घेतलेले आहेत, टोपल्यात काढून घेतलेत मी आणि हे पोहे तळून घेतलेले आहेत. आता हे पोहे हाताने असे चुरगळायचेत आपल्याला. पोह्याचा हा चुरा करायचा आहे, कारण ज्यावेळेस लाडू खाऊ त्यावेळेस दाताखाली असा करकर असा आवाज येतो, त्यामुळे डिंकच खाल्ला काय असा भास होतो, म्हणून त्याला डिंकाचे फसवे लाडू असं म्हणतात. आता हे आपण मोडून घ्यायचं. खूप छान चव लागते. हे ड्रायफ्रूट आणि हे एकत्र मिक्स केलेलं आहे. यामध्ये आता पिठी साखर आपल्याला टाकून घ्यायची. आपण 2 वाटी गव्हाच्या पिठाला 1 वाटी पिठी साखर असं प्रमाण घेतलेलं आहे. पूर्ण टाकून दिली. आता यामध्ये आपलं जे गव्हाचं पीठ आहे ते आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत. भरपूर असे लाडू होतात. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. जर गाठी वगैरे काही असतील तर अशा पद्धतीनं आपण फोडून घ्यायच्यात.
कुणालाही समजणार नाही की याच्यामध्ये डिंक नाही असं. प्रत्येकजण खाणार तेच विचारणार, कुरकुरीत असा डिंकच घातलाय काय असं त्यांना वाटणार आहे. आता ह्या हातावर आपण चोळून घेतलं, एकसारखं असं पीठ झालं. याच्यामध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत. तूप आपण 1 वाटी घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये आपण तळून घेतलेलं आहे ड्रायफ्रूट, पोहे आणि उरलेलं तूप मधूनच मी हे टाकत आहे. तर जसं लागेल तसं आपण याला टाकून घेणार आहोत. यामध्ये आपण वेलची पावडर हे बघा टाकून घेत आहोत आणि जे उरलेलं तूप होतं ते पण आपण पूर्ण टाकून घेतो आहोत. पूर्ण म्हणजे 1 वाटी आपल्याला तूप लागलेलं आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी पिठी साखर आणि 1 वाटी तूप हे पूर्ण प्रमाण लागलेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊ. आता हे पूर्ण मिक्स केलेलं आहे. यामध्ये मला आणखीन पाव वाटी तूप लागलेलं आहे, म्हणजे एकूण 1.25 वाटी आपल्याला तूप लागलेलं आहे. आता हे लाडू वळता येतात आपल्याला. हे पांढरे पांढरे दिसतं ते पोहे आपण तळून घेतलेले आहेत. या पद्धतीचे आपण गोल किंवा चौकोनी असे पेढ्यासारखे तुम्ही लाडू बनवू शकता या पद्धतीचं, लहान मोठी साईज. आता मी सगळे लाडू बनवून घेते, नंतर दाखवते. या प्रकारचे आपले लाडू तयार झालेले आहेत. बघा, याच्यावरती पोहे असे थोडे थोडे दिसतात, पण खायला अतिशय सुंदर असे हे लाडू लागतात. तर हे फसवे लाडू तुम्हाला कसे वाटले हे नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.